क्रमांक या मैदानातला 5 सुटला. श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील गाडी क्रमांक 5 पळतोय. बघा कशी लढत आहे, दुरळा उडतोय, अतिशय सुंदर दोन गाड्यात लढत चालू, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र. येऊ द्या 6-7 येऊ द्या, 6 आणि 7 मैदानात येऊ द्या. गाडी क्रमांक 5चा निकाल, 5चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी शिवा फॅन्स क्लब युवराज गोसावी, सईराई उमेश जाधव दहिवडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा इजू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. येऊ द्या 6 आणि 7 मैदानात येऊ द्या. 6 आणि 7 मैदानात येऊ द्या. पटपट गाड्या आता आणि गाडी क्रमांक 11 ऐका घ्या. गाडी क्रमांक 11 भरणे घ्या का. गाडी क्रमांक 11 तास क्रमांक 1 तुकाई देवी प्रसन्न पळस मंडळ, धोला सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव मेजर, 3ला स्वामी समर्थ
मुन्ना का काय लिहिले?
सोनगाव लासुणे, 4ला राजेंद्र सूर्यवंशी राजापूर, 5ला जयशंकर सृष्टी देशमुख सिद्धेश्वर कुरवली आणि 6ला देवामामा रामनगरकर आंबलेवाडी. नावं व्यवस्थित लिहावं. गाडी क्रमांक 11 परत एकदा ऐका. 1ला तुकादेवी प्रसन्न पळस मंडळ, 2ला सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव, 3ला स्वामी समर्थ गुरु जाधव सोनगाव लासुणे, 4ला राजेंद्र सूर्यवंशी राजापूर, 5ला जयशंकर सृष्टी देशमुख सिद्धेश्वर कुरवली आणि 6ला देवामामा रामनगरकर काय आंबलेवाडी का आंबलेवाडी हे जेव्हा अनमलवाडी लिहिले. या ठिकाणी आता युजोडवाने सुंदर अशी गाडी मल्हारची गाडी पळवली त्याबद्दल बाकरवाडीचे बुवा यांच्याकडून 300 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि माझ्यासाठी 200चं बक्षीस दिलेलं आहे. आपलं बुवा धन्यवाद. घ्या गाडी क्रमांक 12 ऐका. येऊ द्या गाडी, येऊ द्या 6 7 येऊ द्या 8 9 10 झोपा 11 12 13 ऐका. गाडी क्रमांक 12 एकला पोपट लावते दहिवडी,
दहिवडीच आहे ना?
दोला खंडेराया प्रसन्न विकास बोर्रे धारपुडी. तीनला जानमान प्रसन्न अमोल माने दहिवडी. चारला मसोबा प्रसन्न चैतन्य वाघमोडे माळशिरस. पाचला पियुष अजित गोसावी दहिवडी आणि सहाला धुळवा प्रसन्न छगन वाघमोडे मुंबई पोलीस वाघमोडेवाडी. हा गट क्रमांक 12. 12 परत एकदा ऐका. एकला पोपट लवटे दहिवडी, दोला विकास बोर्रे धारपुडी काले, तिला जानवान प्रसन्न अमोल माने दहिवडी, चारला मसोबा प्रसन्न चैतन्य वाघमोडे माळशिरस, पाचला पियुष अजित गोसावी दहिवडी आणि सहाला धुळवा प्रसन्न छगन वाघमोडे मुंबई पोलीस वाघमोडेवाडी. हा गट क्रमांक.